नमस्कार नमस्कार शेतकरी मित्र हो. ऐकूया डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठ दापोली आणि भारत मौसम विभाग यांच्याकडून आलेला हवामानावर आधारित कृषी सल्ला. उष्ण आणि दमट हवामानामुळे भुईमूग पिकामध्ये टिक्का आणि तांबेरा रोगाचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. टिक्का आणि तांबेरा रोगाच्या नियंत्रणासाठी मँकोझेब 75 WP 2.5 gram प्रति लिटर पाणी किंवा डिफेनकोनाझोल 25% EC 1 gram प्रति लिटर पाणी यापैकी कोणत्याही एका औषधाची फवारणी करावी. भुईमूग पीक सध्या फुलोरा ते आरे फुटण्याच्या अवस्थेत असल्यामुळे पिकाच्या गरजेनुसार 8 ते 10 दिवसांच्या अंतराने पाणी द्यावं. पाण्याचा ताण पडला तर फुलगळ होऊन उत्पादनात घट येऊ शकते. चवळी, वाल ही पिकं सध्या फुलोरा ते शेंगा धरण्याच्या अवस्थेत असल्यामुळे पिकाच्या गरजेनुसार हलकं पाणी द्यावं. पाण्याचा ताण पडला तर उत्पादनात घट होऊ शकते. चवळी, वाल या पिकांमध्ये शेंगा पोखरणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. प्रादुर्भाव आढळून आला तर नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट 5% SG 0.44 gram प्रति लिटर पाणी किंवा फ्लुबेंडिअमाइड 39.35% SC 0.2 milli प्रति लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. मूग पिकाच्या लागवडीसाठी खोल आणि आडवी नांगरट करून ढेकळं फोडून माती भुसभुशीत करावी. फळी मारून जमीन सपाट करावी. योग्य आकाराचे सपाट वाफे तयार करून 2 वाफ्यांमध्ये पाण्याचे पाट ठेवावेत. पेरणीसाठी 30 सेंटीमीटर बाय 10 सेंटीमीटर अंतर ठेवावं. प्रतिगुंठा 150 ते 200 ग्रॅम बियाणं वापरावं. बियाण्याला प्रथम कॅप्टन 2 ग्रॅम प्रति किलो बियाणं किंवा ट्रायकोडर्मा 5 ग्रॅम प्रति किलो बियाणं यांची प्रक्रिया करावी आणि शेवटी पेरणीपूर्वी रायझोबियम जीवाणू संवर्धक 25 ग्रॅम प्रति किलो बियाणं याची प्रक्रिया करावी. पेरणीपूर्वी प्रति गुंठा 540 ग्रॅम युरिया आणि 3 किलो सिंगल सुपर फॉस्फेट खताची मात्रा द्यावी. आंबा झाडांवर जर तुडतुडे या किडीचा प्रादुर्भाव आढळून आला तर आंबा पिकाच्या वाढीच्या अवस्थेनुसार डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने शिफारस केलेल्या आंबा मोहोर संरक्षण वेळापत्रकाप्रमाणे कीटकनाशकांची फवारणी करावी. आंबा बागेत फुलकिडीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे. प्रादुर्भाव आढळून आला तर स्पिनोसॅड 45% SC 2.5 milli प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. प्रादुर्भाव जास्त असेल तर थायोमिथॉक्झाम 25% WG 2 gram प्रति 10 लिटर पाणी या प्रमाणात फवारणी करावी. आंबा फळाचं फळमाशीपासून तसंच प्रखर सूर्यकिरणांपासून संरक्षण करण्यासाठी तसंच फळांचा आकार आणि वजन वाढून डागविरहित फळांसाठी गोटी ते अंडाकृती आकाराच्या आंबा फळांना डॉक्टर बाळासाहेब सावंत कोकण कृषी विद्यापीठाने दिलेल्या शिफारशीनुसार 25 बाय 20 सेंटीमीटर आकाराच्या कागदी वर्तमानपत्रापासून बनवलेल्या पिशव्यांचं आवरण घालावं.
आवरण घालताना फळाच्या देठाकडे इजा होणार नाही याची काळजी घ्यावी. आंबा फळांवर फळमाशीचा प्रादुर्भाव होण्याची शक्यता आहे, ज्यामुळे किडलेली फळं गळून पडतात. अशा परिस्थितीत आंबा बागेतील गळलेली फळं वेळीच गोळा करून नष्ट करावीत. मंडळी, अधिक माहितीसाठी नजीकच्या कृषी विद्यापीठाचं केंद्र, कृषी विज्ञान केंद्र किंवा महाराष्ट्र शासनाचे कृषी अधिकारी यांच्याशी संपर्क साधावा. हा होता हवामानावर आधारित कृषी सल्ला. बरं तर पुन्हा भेटूया उद्याच्या कृषीवाणीत. नमस्कार.